एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी सेमी वर्क साड्यांचं कलेक्शन मिळतं. बरोबर ऐकत आहात तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला सेमी वर्क साड्यांचं कलेक्शन खूपच स्वस्त मिळणार आहे. जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल आणि त्यामध्ये जर ह्या वर्क साड्या नसेल ठेवल्या आणि आता सणानिमित्त जास्तीत जास्त या साड्यांची डिमांड आणि मागणी जास्त होत आहे. चला तर कुठलं कलेक्शन आहे ते बघूया, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. मी जसं तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये खरंच या ठिकाणी कलेक्शन मिळतं का, ते पण साडी, आणि त्यात त्यात वर्क साडी म्हटलं की सर्वांना अशी भीती वाटते की चारशे पाचशे रुपयाला आपण बाहेर घेतो, इथे खरंच मिळते का?
सर बहुत मस्त साड़ी है, सामने देखिए, इसको बॉक्स में डालने की जरूरत नहीं है, जरूरत नहीं है।
चला आपण चेक करूया. या ठिकाणी स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असे छान कलेक्शन हे लोक तुम्हाला देणार आहे आणि होलसेल प्राइस मध्ये मिळतं.
इसमें तो छह सौ पचास वाला दिए
जर तुम्हाला प्रॉपर म्हणजे प्रत्येक साडीची प्राइस माहिती करायची असेल ना तर तुम्ही आरामात स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण की या ठिकाणी ऑफलाईन आल्यानंतर प्रॉपर सर्व्हिस असते आणि त्यातले त्यात जर तुम्ही घरी बसल्या मागवत असाल तर तुम्हाला त्यानंतर व्हिडिओ कॉल मध्ये सुद्धा व्यवस्थित सांगितलं जातं.
छह सौ पचास वाला नहीं है इसको भगवा जाओ ना।
त्यानंतर तुम्ही ही साडी बघू शकता. आता काय आहे ना, सोशल मीडियावर ही साडी खूपच ट्रेंडिंग आहे आणि सोशल मीडियाचा इतका जबरदस्त पॉवर आहे मंडळी की काय सांगू तुम्हाला.
सुबह मैं आपको दिए थी ना, वो ले लिए थे क्या?
तुम्ही बघू शकता यावर जे आहे व्हाईट कलरचं तुम्हाला प्रॉपर मशीनचं काम मिळून जाणार आहे आणि प्रॉपर लेंथ या ठिकाणी साड्यांची मिळणार आहे. आता ब्लॅक कलर मध्ये तुम्ही चेक करू शकता, यामध्ये जे आहे मोराचं जरीचं काम केलेलं आहे आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात.
सर जो पसंद है आप देखते जाइए,
Ajmera Fashion तुम्हाला माहिती ना काय सांगतं की नुसतं कपडाच नाही तर कपड्यासोबत एक विश्वासाचं नातं जोडत असतं.
हाँ बस ये वाला भैया, ये वाला कर दूंगा आपको भैया।
तुम्ही या साईडला कस्टमर बघू शकता, कस्टमराची पर्चेसिंग चालू आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर सर्व्हिस दिली जाते.
ये सब साड़ी इसमें नहीं है, ये तो नहीं आएगा।
त्यांना माहिती नसतं, बऱ्याच लोकांना खरंच माहिती नसतं की नेमकं व्यवसाय कसा स्टार्ट करायचा. घरातून जर स्टार्ट करत असाल तर त्याला काय नियम यूज करावे लागतील किंवा दुकानातून असेल तर दुकानामध्ये काय व्हरायटीज ठेवाव्या लागेल किंवा कस्टमरसोबत डील कसं करायचं, ह्या सर्व गोष्टी माहिती नसतात तर ते सुद्धा तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन देतं.
अरे सब कोई अपने ही है,
आणि त्यातले त्यात महत्वाचं म्हणजे की तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन मिळत असतं. मराठी, हिंदी, तेलुगू तुमची जी पण लँग्वेज असेल काही हरकत नाही.
सब वैरायटी अलग अलग है। ये वाला जिमी चू निकाल के दिखाओ थोड़ा सा भोजपुरी है बोलो।
इथं या, आरामात थोडंसं बसा आणि तुम्ही सर्व प्रश्न सेल्स पर्सन सोबत डिस्कस करा. त्यानंतर हे कलेक्शन आपण बघणार आहोत, खूप सुंदर आहे, हिरव्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि लेस तुम्हाला या ठिकाणी जे खूप छानपैकी डिझायनर बनवलेलं आहे.
आपका माल तो सब बराबर लेता हूँ।
आणि इथे तुम्हाला कलेक्शन सांगून असंख्य व्हरायटीज आणि असंख्य कलेक्शन मिळत असतात.
लीजिए साड़ी
जसं तुम्ही ही साडी चेक करत आहात, जॉर्जेट मटेरियल आहे आणि मस्त छानपैकी यावर मल्टी कलरचे सिरोस्की काम मिळून जाणार आहे आणि छोट्या पायपिंग लेस सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे.
इसका डिजाइन देखिए साहब, ये रखिए जिमी चू है,
इथे तर भरपूर कलेक्शन आहे. जसं तुम्ही बघू शकता या ठिकाणी बंडल असे व्यवस्थित ठेवलेले आहे, डिझाईन वाईज, रेंज वाईज या ठिकाणी ठेवले आहेत. म्हणजे की तुमच्या एरियामध्ये जे कलेक्शन चालत असेल ना तर ते तुम्ही कलेक्शन सांगू शकता, बोलू शकता आणि त्याचप्रमाणे तुम्हाला कलेक्शन दिले जाणार आहे.
एक एक बंडल रखना है। देखिए कलर देखिए,
त्यानंतर तुम्ही बघू शकता डार्क कलर मध्ये आहे, खूपच सुंदर आहे.
पूर्ण तुम्हाला या ठिकाणी जरीचं काम मिळून जाणार आहे आणि कलेक्शन असे आहे की आरामात कस्टमर न सांगता डबल मार्जिन आपल्याला देऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, किती सुंदर आहे. टोन टू टोन यामध्ये सिरोस्कीचं काम मिळून जाणार आहे आणि कलेक्शन इथे सिंगल नाही मिळत, तुम्हाला घ्यावं लागतं बल्क वाईज, म्हणजे की चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने कलेक्शन परचेस करायचं असतं. आता तुम्ही हे कलेक्शन बघू शकता. आता हे आपण कलेक्शन जर बाहेर घ्यायला गेलो ना तर आपल्याला हजार पंधराशे अठराशे पर्यंत मिळत असतं, पण नाही, या ठिकाणी तुम्हाला फक्त लो प्राइस मध्ये मिळणार आहे. तुम्हाला प्राइस मी सांगणार नाहीये. जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण की पर्टिक्युलर कुठल्याही प्रॉडक्ट आम्ही प्राइस नाही सांगू शकत. इथे होलसेल मध्ये सर्व गोष्टी सांगितल्या जातात, दिल्या जातात, त्यामुळे तुम्हाला जर प्राइस माहिती करायची असेल मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला व्हरायटीज एकापेक्षा एक बघायला मिळत असते आणि प्रॉपर गाईडन्स मिळत असते. घरी बसल्या व्हिडिओ कॉलने मागवत असाल तर प्रॉपर जे व्हिडिओमध्ये बघितलं आहे, व्हिडिओ कॉलमध्ये बघितले तेच तुम्हाला कलेक्शन इथे आल्यानंतर किंवा घरी बसल्या सुद्धा तेच कलेक्शन मिळत असतं, कारण की Ajmera Fashion एक ट्रस्टेबल कंपनी आहे मंडळी. म्हणजे की वन आपण म्हणतो ना एकाच ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी मिळत जर असेल तर तिथे जायला काय हरकत नाही. मी तर नेहमीच येत असते. आता सणानिमित्त कलेक्शन तुम्ही परचेस करा स्वस्तात आणि महागामध्ये विका. आपण म्हणतो ना की डबल बेनिफिट कमवा स्वस्तातून घेऊन. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा Ajmera Fashionला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.